एकनाथ शिंदे यांची उद्धव ठाकरेंना बोचरी टीका. एकीकडे मुंबई महापालिका निवडणुकीची तयारी जोरात सुरू असताना दुसरीकडे शिवसेनेच्या दोन फोडांमधील शब्दयुद्ध पुन्हा तापले. बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी ठाणे येथील एका जाहीर सभेत महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते उद्धव ठाकरे यांच्यावर बोचरी टीका केली. फुकटाचा ताठा आणि नाव उबाठा असा शब्दप्रयोग करून शिंदे यांनी ठाकरेंना चांगलेच झोडपून काढलं. हे वाक्य सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे आणि राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. आजच्या या बातमीत आपण या टीकेच्या पार्श्वभूमीचा, शिंदेच्या संदर्भाचा आणि त्याचा राजकीय परिणामाचा सविस्तर आढावा घेणार आहोत. चला तर मग या रोमांचक राजकीय ड्रामाची सुरुवात करूया. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. मित्रांनो, ही टीका फक्त एका वाक्यापुरती मर्यादित नाही, तर ती शिंदे ठाकरे वादाच्या लांब लचक कथेचा भाग आहे. बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी ठाणे जिल्ह्यातील कल्याण येथे शिंदे सेनेच्या कार्यकर्ता मेळाव्यात बोलताना एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंवर थेट हल्ला चढवला. ते म्हणाले, फुकटाचा ताठा आणि नाव उबाठा असा उद्धव ठाकरेंचा स्वभाव आहे. त्यांना खरे दगाबाज कोण हे जनतेने आता ओळखले. आम्ही शिवसेनेचे खरं वारसदार आहोत आणि जनतेने आम्हालाच पाठिंबा दिलाय. हा शब्दप्रयोग ऐकून सभेत उपस्थित कार्यकर्त्यांनी टाळ्या आणि घोषणांनी सभागृह हादरवून दिलं. शिंदे यांनी पुढे सांगितलं की उद्धव ठाकरे हे फक्त बोलण्यात माहीर आहेत, पण सत्तेत असताना महाराष्ट्राच्या विकासासाठी काहीही केलं नाही. आता ते विरोधी बाकावर बसून फक्त टीका करतात, पण जनता त्यांचा खरा चेहरा ओळखते. ही टीका मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आली असून Shinde Sena आपल्या मजबूतीचा पुरावा देण्याचा प्रयत्न करते. या वादाची मुळे खोलवर रुजलेली आहेत. दोन हजार बावीस मध्ये शिवसेनेत फूट पडल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी चाळीस आमदारांसह बंड करून सत्ता गाजवली. तेव्हापासून उद्धव ठाकरे यांनी शिंदेंना गद्दार आणि दलाल म्हणून हिणवलं, तर शिंदे यांनी ठाकरेंना पलायन करणारा आणि काँग्रेसचा गुलाम असा उल्लेख केला. पण बारा नोव्हेंबरची ही टीका वेगळी आहे, कारण ती उद्धवांच्या नैतिकतेबद्दल आणि वैयक्तिक स्वभावाबद्दल आहे. शिंदे यांनी उदाहरण देत सांगितलं की बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना जनतेच्या हक्कासाठी उभी केली, पण उद्धवांनी ती सत्तेच्या खेळात गुंतवली. आता ते फक्त माझे बाबा म्हणून राजकारण करतात, पण खरा दगाबाज कोण हे लोकांना माहीत आहे. फुकटाचा ताठा हा शब्दप्रयोग मराठीत खूप प्रभावी आहे. तो म्हणजे अनावश्यक अभिमान आणि दिखाऊपणा दाखवणारा, तर नाव उबाठा म्हणजे फक्त नावाच्या जोरावर वावरणारा. शिंदे यांच्या बोलण्याने उद्धव ठाकरे गटातील कार्यकर्त्यांमध्ये असंतोष निर्माण झाला असल्याचे वृत्त आहे. ही टीका राजकीयदृष्ट्या कशी महत्त्वाची आहे ते समजून घेऊया. मुंबई महापालिका निवडणुकीसाठी अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आरक्षण सोडत काढली गेली, ज्यात शिंदे सेनेला मोठा फायदा झाला. शिंदे सेनेच्या अठ्ठावन्न पैकी फक्त नऊ माजी नगरसेवकांचे प्रभाग आरक्षित झाले, म्हणजे पंच्याऐंशी टक्के नेत्यांना त्यांची घरगुती प्रभाग मिळाले. दुसरीकडे उद्धव सेनेला बत्तीस टक्के आणि भाजपला तीस टक्के धक्का बसला. या पार्श्वभूमीवर शिंदे यांची ही टीका उद्धवांना कमकुवत करण्याचा प्रयत्न आहे.
Shinde Sena आता Mahayuti त म्हणजे शिवसेना आणि भाजप मजबूत होते आणि जानेवारी दोन हजार सव्वीसच्या निवडणुकीत मुंबईत जिंकण्याचा दावा करते. शिंदे यांनी सभेत सांगितलं, उद्धव ठाकरे हे फक्त बोल घालवतात, पण आम्ही रस्ते, पाणी, वीज सगळं आणलंय. जनता आम्हालाच खरी शिवसेना म्हणून ओळखते. गेल्या काही दिवसात उद्धवांनी शिंदेंवर सत्तेचा भुकेला म्हणून टीका केली होती, पण या नव्या शब्दप्रयोगाने ते आणखी आक्रमक होण्याची शक्यता आहे. महाविकास आघाडी आता एकत्र येऊन उत्तर देण्याची शक्यता आहे. राजकीय विश्लेषक म्हणतात, ही टीका शिंदे सेनेच्या कार्यकर्त्यांना उत्साहित करेल, पण उद्धवांच्या पारंपरिक मतदारांना म्हणजेच मराठी मनुष्यबळ रागावेल. ठाणे कल्याणसारख्या भागात शिंदे यांचा पाया मजबूत आहे आणि ही सभा तिथे झाल्याने त्यांचा संदेश स्पष्ट पोहोचला. एकंदरीत हे शब्दयुद्ध मुंबई महापालिका निवडणुकीला आणखी रंगत देईल आणि खरा शिवसैनिक कोण हा प्रश्न पुन्हा जोर धरेल. मित्रांनो, अशी आहे ही शिंदे ठाकरे वादाची नव्या पर्वाची कथा. फुकटाचा ताठा आणि नाव उबाठा हे वाक्य आता राजकीय कोस्टमध्ये सामील झालंय आणि ते जनतेला काय शिकवेल हे पाहायचंय. तुम्हाला शिंदेची ही टीका पटते का की उद्धवांना उत्तर द्यावं लागेल? कमेंट्समध्ये तुमचे मत नक्कीच सांगा आणि अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा bolmh आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.